ज्ञानेश्वर महाराज रचित haripath अभंग अठ्ठावीस. अभंग haripath सती अठ्ठावीस रचिले विश्वासे ज्ञानदेवे. नित्यपाठ करी इंद्रायणी तीरी होय अधिकारी सर्वथा तो. असावे एकाग्री स्वत स्वस्थचित्त मन उल्हासे करून स्मरण जीवी. अंतकाळी तैसा संकटाचे वेळी हरी तया सांभाळी अंतर्बाह्य. संत सज्जनांनी घेतली प्रचिती आळशी मंदमती केवी तरे. श्री गुरु निवृत्ती वचन प्रेमळ तोषला तात्काळ ज्ञानदेवे. हरिपाठातील हा शेवटचा अठ्ठाविसावा अभंग फलश्रुती सांगणारा आहे. काही लोक हरिपाठाचे सत्तावीसच अभंग मानतात, पण ज्ञानेश्वर महाराजांच्या हरिपाठाचे अभंग अठ्ठावीसच आहेत. अभंग haripath असती अठ्ठावीस असे ज्ञानेश्वर महाराजांनी स्वतः या अभंगात सांगितले आहे. त्यामुळे अठ्ठाविसावा अभंग कोणता हा प्रश्नच उपस्थित होत नाही. परमात्मा अठ्ठावीस युगे विटेवर उभा आहे. ही युगे कधी अठ्ठा सत्तावीस अथवा एकोणतीस होणार नाहीत हे लक्षात घेण्यासारखे आहे. या संदर्भात जुने व्यावली विटंकी उभा ही नामदेव महाराजांची विठोबाची आरती, तसेच युगे झाली अठ्ठावीस अजूनी का न म्हणली बैस हा तुकाराम महाराजांनी पुंडलिकाला केलेला खडा सवाल लक्षात घेण्याजोगा आहे. बाह्यात पाहिल्यास पाहिल्यास सूर्याच्या बारा कळा व चंद्राच्या पंधरा कळा आहेत. या सत्तावीस कळांवर व्यवहार चालतो, परमार्थ नाही. परमार्थात चंद्राची सोळावी कळा आहे. सोळा आणि बारा मिळून अठ्ठावीस, म्हणून परमात्मा अठ्ठावीस युगेच उभा आहे व हरिपाठाचे अभंग हेही अठ्ठावीसच आहेत. चंद्राची सोळावी कला भगवान शंकरांनी आपल्या मस्तकी धारण केली आहे. ही सोळावी कल कला जर चंद्राच्या पंधरा कळांत मिसळली तर सारे विश्व ब्रह्मरूप होऊन तेथे व्यवहारच राहणार नाहीत. शंभर नंबरी सोने जर पाहिले तर माणूस वेडा होतो. असे सोने बाजारात येतच नाही. जरा कमी कस असला म्हणजेच व्यवहार होतो. बारा सोळा जणी हरीसी नेनती अशी व्यव अवस्था असल्याने त्या रात्रंदिवस फिरत आहेत आणि या जीवनाच्या गतीच्या परिश्रमणामुळे जीवाचे बाहेर भ्रमण चालू आहे. या बारा सोळांचे जर ऐक्य झाले तर अनाहत नाद होतो आणि त्या नादानुसंधानात आत्मसाक्षात्कार होतो, असा महिपतींचा अनुभव आहे.
बारा सोळा जणी गडे ग बारा सोळा जणी, मिळोनी येती गलका करीती म्हशी गेल्या घेऊनी. या पदांत महिपती ज्याला गलका म्हणतात तो चैतन्याचा ध्वनी आहे आणि तो अठ्ठावीस कलांतून प्रकट झाला आहे. या बारा सोळांचे ऐक्यातून श्रीहरीची अनुभूती अनुभूती आहे हे स्पष्ट करणारा हा haripath असल्याने याचे अभंग अठ्ठावीसच आहेत याबद्दल कोणताही संदेह राहणार नाही. ज्ञानदेवांनी हरिपाठाचे हे हे अभंग ज्ञानदेव तू कैवल्यम अशा विश्वासाने रचले आहेत. विश्वासाने रचले म्हणजे कुणी रचले हे तुकाराम महाराजांच्या पुढील अभंगावरून लक्षात येते. विश्वास तो देव म्हणून धरियला भाव माझी वदवितो वाणी. जेणे धरिली धरणी जोडिली अक्षरे नव्हती बुद्धीची उत्तरे तुका म्हणे झरा आहे मुळीचाच खरा. अहो विश्वास हाच देव आहे, ज्याने त्याने जसे पुरवले वदविले तसे ते उतरले आहे गेले आहे. ते काही र ला ट आणि ट ला र असे जोडून केलेले बुद्धिचातुर्य नाही, तर ही अजोड अक्षराची जोड आहे. अ म्हणजे नाही, क्षर म्हणजे नाश, म्हणून ज्याला नाश नाही अशा अक्षराची ही जोड आहे. पुढील कडव्यात ज्ञानेश्वर महाराज सांगतात, नित्यपाठ करी इंद्रायणी तीरी होय अधिकारी सर्वथा तो. नित्य अशा हरिपाठाचा नित्यपाठ केला असता तो सर्वथा अधिकारी होतो. परमार्थ करण्याचा अधिकार सर्वांनाच आहे. कोणाला आहे कोणाला नाही असा प्रकार येथे नाही. सकळांसी येथे आहे अधिकार ही तुतोक्ती सर्वांना अधिकार देत आहे. नाम घ्यायचा अधिकार दिला, पण नाम घ्यायचे कोणी? आम्ही घेतो का? जो रस रसनेंद्रिया अंकिला का निद्रेसी जीवे विकला तो नाही येथ म्हणितला अधिकारिया, असे ज्ञानेश्वरी सांगते. जेवणे आणि झोपणे याशिवाय आम्ही काही करीतच नाही. मग कुठला अधिकार आणि कुठले काय? नित्य नित्य हरिपाठाचे नित्य पठणाने योग्य तो अधिकार प्राप्त होतो. हे पठण कसे व्हावयास हवे हे ज्ञानेश्वर महाराज पुढील कडव्यात सांगतात. असावे स्वस्थ चित्त एकाग्र मन उल्हासे करून स्मरण जीवी. स्वस्थ चित्ताने एकाग्र होऊन आल्हादाने अगदी जीवापासून स्मरणपूर्वक हरिपाठाचे पठण व्हायला पाहिजे, तर तो जीव परमार्थाचा अधिकारी होतो.
पुढील कडव्यात ज्ञानेश्वर महाराज सांगतात, अंतकाळी तैसा संकटाचे वेळी हरी तया सांभाळी अंतर्बाह्य. haripath करणाऱ्या माणसाचे अंतर्बाह्य रक्षण अंतकाळी तसेच संकटाचे वेळी हरी करतो. अंतकाळी आपणास कोण सोडवितो? सगळेजण बाजूने हातपाय मारतात, पण धारीला कोणी धर पडत नाही. एका परमात्म्याशिवाय अन्य कोणीही आपल्याला सोडवत नाही. तुका म्हणे तुज सोडविना कोणी एक चक्रपाणी वाचोनिया. ही तुतोक्ती हीच गोष्ट स्पष्ट करते. अंतकाळी व संकटाचे वेळी हरी रक्षण करतो याची प्रचिती नित्य हरिपाठाचे नित्यश्रवण करणाऱ्यांनी घेतली आहे. जे साधनांचा आळस करणारे आहेत त्यांना ही प्रचिती कशी येणार हा प्रश्न आहे. हीच गोष्ट ज्ञानेश्वर महाराज पुढील कडव्यांत सांगत आहेत. संत सज्जनांनी घेतली प्रचिती आळशी मंदमती केवी तरी. आता हरिपाठाच्या शेवटच्या अभंगाच्या शेवटच्या कडव्यात ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, श्री गुरु निवृत्ती वचन प्रेमळ तोषला तात्काळ ज्ञानदेव. haripath रचल्यावर ज्ञानेश्वर महाराजांनी तो आपले सद्गुरू निवृत्तीनाथ महाराज यांना दाखविला तेव्हा निवृत्तीनाथांना फार आनंद झाला. त्यांना धन्यतोद्गार काढले आणि प्रत्यक्ष सद्गुरूंनी कौतुक केल्यामुळे ज्ञानेश्वर महाराजांचा अत्यंत संतोष झाला. संपूर्ण हरिपाठाचा अर्थ आपल्याला कसा वाटला हे आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रामकृष्ण हरिमाऊली.